पैसे आले तरी बी घ्या, पण हे हरामखोर पैसे देताना गप देत नाहीत, गप देत नाहीत.
हे वक्तव्य आहे शिवसेनेचे माजी आमदार दिनकरराव माने यांचं. दिनकरराव माने यांनी महाविकास आघाडीतील सर्वपक्षीय बैठकीत एक मोठं विधान केलंय. विरोधकांनी पैसे दिले तरी घ्या, पण मत मात्र महाविकास आघाडीतील काँग्रेसलाच द्या, असा अजब सल्ला दिनकरराव माने यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे.
पैसे आले तरी बी घ्या, पैसे आले तरी बी घ्या, पण हे हरामखोर पैसे देताना गप देत नाहीत. मीठ जुंधळे, मीठ जुंधळे एका हातात देणार आणि म्हणणार घी शपथ की तुम्हालाच मतदान करतो म्हणून शपथ घे म्हणते, पण मीठ जुंधळे जरी दिले तरी घ्या आणि मनातल्या मनात म्हणा उग उग म्हणाला आणि पैसे बी घ्या आणि मत मात्र हातावर करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.